अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील वाल्मिकी बालक प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी झाडाला राखी बांधून पर्यावरणाची जागृती केली. या अनोख्या रक्षाबंधनाचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. शिक्षकांच्या पर्यावरणपूरक आणि नाविन्यपूर्ण संकल्पनेला मूर्त रूप देत विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारातील झाडांना राखी बांधत पर्यावरणाप्रती जागरूकता आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या झाडांमुळेच शाळेच्या सौंदर्यात भर पडून हरित शाळा म्हणून उदयास येण्यास मदत होणार आहे. लावलेले वृक्ष टिकवणे हा एकमेव प्रामाणिक प्रयत्न असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितले. तसेच झाडे माणसाला जगण्यासाठी मदत करतात, त्यामुळे त्यांना जगवण्यासाठी माणसानेही जागरूकता दाखवली पाहिजे या भावनेने झाडांना राख्या बांधण्यात येत असल्याचे शाळा व्यवस्थापनाच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी विद्यार्थी ग्रामस्थांना झाडांना आणि अगदी आपल्या घरासमोरील रोपट्यांना राखी बांधण्याचे आवाहन करताना दिसून आले. आजकाल अनेक झाडांची निर्दयपणे कत्तल होताना पाहायला मिळत आहे. या झाडांच्या आधारे आपण जगतो हेच आपण विसरत आहोत. म्हणून माझ्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी आता या झाडांना वाचवण्याचा निश्चय केला आहे. त्यांनी झाडांना भाऊ मानून त्यांच्या रक्षणाची जबाबदारी घेतल्याचे संस्थेचे चेअरमन आनंदराव जाधव यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.